अडावद पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण आज पाच गाड्या या पकडल्या पकडण्यात आलेल्या आहेत. नेमकं काय, कशा पद्धतीने या ठिकाणी कारवाई करण्यात आली?
अडावद पोलीस स्टेशन व आसपासच्या अ, पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याबाबत माननीय S P sir doctor Maheshwar Reddy sir, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम अ, श्रीमती कविता नेरकर मॅडम व माननीय S D P sir doctor Kunal Sonawane यांनी तपासाच्या सु सूचना वारंवार देण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार आरोपी नामे अ, सुनील उर्फ दादा सुरसिंग बारेला, राहणार पाटचारी अडावद, हा उनवतो जंगल परिसरामध्ये फिरत असल्याची गोपनीय माहिती भेटली होती. त्या अनुषंगाने सर्व police team, Adawat police station सर्व अधिकारी व अ, पोलीस अंमलदार यांनी त्याचा सुमारे जंगलामध्ये पाच किलोमीटर पाठलाग करून त्याचा त्याला ताब्यात घेतलं व त्याच्याकडे कसोशीने तपास करून गुन्ह्यामध्ये चोरी केलेल्या एकूण पाच मोटरसायकल तसेच त्याच्यावर यापूर्वी काही अ, गुन्हे दाखल होते, असे एकूण चार गुन्हे, घरफोडीचे दोन आणि मोटरसायकल चोरीचे दोन, असे एकूण नऊ गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आलेली आहे व त्यामध्ये गेलेला मुद्देमाल एकूण सात मोटरसायकल व दोन अ, घरफोडीचे गुन्हे असे गुन्हे अ, उघड करण्यात आलेले आहेत. यापूर्वी हा आरोपी दोन हजार एकवीसपासून चोरीच्या गुन्ह्यामध्ये फरार होता. यापूर्वी देखील त्याचा वारंवार पाठलाग क- करण्यात आलेला होता, परंतु जंगल परिसराचा फायदा घेऊन किंवा तो थोडा चपळ असल्यामुळे तो यापूर्वी कधी पोलिसांच्या हाती लागत नव्हता. परंतु यावेळी त्याचा जो प्रयत्न होता तो पोलिसांनी हाणून पाडलेला आहे व त्याला गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.